कोणत्याही अधिकृत परवान्याशिवाय बेकायदेशीरपणे बंदुका तयार करणं आणि साहित्य बाळगल्याप्रकरणी कुडाळ पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पाहूयात. कुडाळ तालुक्यातील मोरे माणगाव येथून पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून एक लाख सतरा हजार रुपयांपेक्षा जास्त किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलं आहे. या कारवाईत पोलिसांनी गव्यारेड्याचे आणि हरिणाचे शिंग देखील जप्त केलं आहे. कुडाळ पोलिसांना मोरे येथील एका व्यक्तीबद्दल गोपनीय माहिती मिळाली होती. तो बेकायदेशीरपणे बंदुका तयार करतो. या माहितीच्या आधारे कुडाळ पोलिसांच्या पथकानं शनिवारी पहाटे संबंधित संशयिताच्या घरावरती छापा टाकला. या छाप्यात पोलिसांना धक्कादायक गोष्टी आढळून आल्या आहेत. पोलिसांनी केलेल्या पुढील तपासात या प्रकरणात माणगाव येथील एका व्यक्तीचाही सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. त्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी एकूण एक लाख सतरा हजार पाचशे सत्तर रुपयांचं साहित्य जप्त केलंय. या प्रकरणी तिन्ही आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम एकोणपन्नास तीन पाच तसंच शस्त्र अधिनियम, वन्यजीव संरक्षण अधिनियम आणि महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.